नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजारभाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव.
सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 555 क्विंटल, कमीत कमी दर 3801, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4715 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक 492 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4652 रुपये प्रति क्विंटल. जळगाव सोयाबीनची आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4250 रुपये. शहादा आवक 86 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4639 आणि जास्तीचा दर 4690 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4476 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4551 रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 3801, सर्वसाधारण दर 3801 रुपये. पाचोरा आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4620 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये. उदगीर आवक 3450 क्विंटल, कमीत कमी दर 4650 रुपये, सर्वसाधारण दर 4682 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4714 रुपये प्रति क्विंटल. कारंजा सोयाबीन आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 4420 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. रिसोड सोयाबीन आवक 1970 क्विंटल, कमीत कमी दर 4490 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीचा दर 4620 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 4625 रुपये, सर्वसाधारण दर 4625 रुपये आणि जास्तीचा दर 4625 रुपये. मालेगाव वाशिम आवक 780 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. राहता आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4601 रुपये, सर्वसाधारण दर 4625 रुपये आणि जास्तीचा दर 4646 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर परभणी लोकल आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीचा दर 4725 रुपये. चोपडा लोकल सोयाबीन आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीचा दर 4680 रुपये. नागपूर लोकल आवक 694 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4538 रुपये आणि जास्तीचा दर 4651 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर लोकल सोयाबीन आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 4451 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. हिंगोली लोकल आवक 1100 क्विंटल, कमीत कमी दर 4199 रुपये, सर्वसाधारण दर 4440 रुपये आणि जास्तीचा दर 4681 रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल आवक 778 क्विंटल, कमीत कमी दर 3876, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीचा दर 4656 रुपये प्रति क्विंटल. अंबड वडीगोद्री लोकल आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 4176 रुपये आणि जास्तीचा दर 4576 रुपये प्रति क्विंटल. मेहकर लोकल आवक 1970 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीचा दर 4700 रुपये प्रति क्विंटल. परांडा नंबर 1 आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीचा दरही 4600 रुपये. लासलगाव निफाड तुरीचा वाण, सोयाबीनचा वाण आहे पांढरा, आवक 316 क्विंटल, कमीत कमी दर 4199. सर्व लातूर वाण आहे पिवळा, आवक 9899 क्विंटल, कमीत कमी दर 4599, सर्वसाधारण दर 4710 रुपये आणि जास्तीचा दर 4775 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर मुरुड तो सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 76 96 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4650 रुपये. जालना सोयाबीन वाण पिवळा, आवक 3004 क्विंटलची, कमीत कमी दर 3500, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीचा दर 4650. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4785 क्विंटल, कमीत कमी दर 4180 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीचा दर 4665 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 253 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4380 रुपये.
मालेगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4362 रुपये, सर्वसाधारण दर 4540 रुपये आणि जास्तीचा दर 4560 रुपये प्रति क्विंटल. आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 320 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4350 रुपये, जास्तीचा दर 4550 रुपये. चिखली वाण आहे पिवळा, आवक 111 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4520 रुपये आणि जास्तीचा दर 4741 रुपये प्रति क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2400 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीचा दर 4595 रुपये. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीचा दर 4700 रुपये. पैठण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4470, सर्वसाधारण दर 4770 रुपये. वर्धा सोयाबीन वाण पिवळा, आवक 99 क्विंटल, कमीत कमी दर 4175 रुपये, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4490 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन वाण पिवळा, आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर 4420 रुपये, सर्वसाधारण दर 4495 रुपये आणि जास्तीचा दर 4700 रुपये. जिंतूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 660 क्विंटल, कमीत कमी दर 4480, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीचा दर 4626 रुपये. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 780 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4505, जास्तीचा वाण. दिग्रस सोयाबीन वाण पिवळा, आवक 290 क्विंटल, कमीत कमी दर 4420, सर्वसाधारण दर 4495 आणि जास्तीचा दर 4565 रुपये प्रति क्विंटल. वणी सोयाबीन वाण पिवळा, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 4240, सर्वसाधारण दर 4400, जास्तीचा दर 4630 रुपये. सावनेर सोयाबीन वाण पिवळा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4500. गेवराई सोयाबीन वाण पिवळा, आवक 34 क्विंटल, कमीत कमी दर 3975 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये आणि जास्तीचा दर 4550 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन वाण पिवळा, आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीचा दर 4551 रुपये प्रति क्विंटल. वरोरा सोयाबीन वाण पिवळा, आवक 342 क्विंटल, कमीत कमी दर 2005, सर्वसाधारण दर 4200 आणि जास्तीत जास्त दर वरोरा खांबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 185 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसाधारण दर 4200 आणि जास्तीचा दर 4450 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 4620 रुपये, सर्वसाधारण दर 4651 रुपये आणि जास्तीचा दर 4671 रुपये प्रति क्विंटल. गंगापूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 3900 आणि जास्तीचा दर 4000 रुपये प्रति क्विंटल. अंबाजोगाई सोयाबीन वाण पिवळा, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 4680 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये, जास्तीत जास्त दर 4715. चाकूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसाधारण दर 4517 आणि जास्तीचा दर 4680 रुपये. औराद शहाजानी सोयाबीन वाण पिवळा, आवक 749 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4616 आणि जास्तीचा दर 4682 रुपये. मुरुम सोयाबीन वाण पिवळा, आवक 156 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4276 आणि सेनगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 143 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीचा दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. पाथरी सोयाबीन वाण पिवळा, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीचा दर 4600 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीन वाण पिवळा, आवक 669 क्विंटल, कमीत कमी दर 3250, सर्वसाधारण दर 4485 आणि जास्तीचा दर 4665. उमरखेड सोयाबीन वाण पिवळा, आवक 160 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीचा दर 4650, सर्वसाधारण दर 4620. उमरखेड डाकी वाण पिवळा, आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4620 आणि जास्तीचा दर 4650 रुपये. राजुरा सोयाबीन वाण पिवळा, आवक 186 क्विंटल, कमीत कमी दर 4380, सर्वसाधारण दर 4451, जास्तीचा दर 4650 रुपये. काटोल सोयाबीन वाण पिवळा, आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4450, जास्तीचा दर 4501. फुलगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 96 क्विंटल, कमीत कमी दर 4280, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीचा दर 4450 रुपये. सिंधी सोयाबीन वाण पिवळा, आवक 90 क्विंटल, कमीत कमी दर 4080, सर्वसाधारण दर 4250 आणि जास्तीचा जास्त दर 4400 रुपये. सिंधी सेलू सोयाबीन वाण पिवळा, आवक 1077, कमीत कमी दर 3800, सर्वसाधारण दर 4450 आणि जास्तीचा दर 4600 रुपये प्रति क्विंटल. सोनपेठ सोयाबीन वाण पिवळा, आवक 68 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीचा दर 4675 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.